संत शिरोमणी श्री रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त अमळनेर शहर व तालुक्यातील समस्त चर्मकार समाजाने भव्य शोभायात्रा काढली. अमळनेर शहरातील मरीमाता मंदिराजवळील संत शिरोमणी श्री रविदास महाराज यांच्या मंदिरापासून शोभायात्रेस प्रारंभ झाला. शोभायात्रा माळीवाडा, भोईवाडा, कसाली मोहल्ला, वाडी चौक, सराफ बाजार, दगडी दरवाजा, मोठा बाजार, राणी लक्ष्मीबाई चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे गांधलीपुरा अशी निघाली. शोभायात्रेत सहभागी समाज बांधवांनी संत शिरोमणी श्री रविदास महाराज यांचे दर्शन घेतले. दरम्यान शोभायात्रा मार्गावरील सर्व देवस्थान व महापुरुषांच्या प्रतिमा आणि पुतळ्यांना माल्यार्पण तथा पूजन करण्यात आले. नगराध्यक्ष डॉक्टर परीक्षित बाविस्कर, गटनेते पंकज चौधरी, नगरसेवक दीपक चौगुले यांनी सराफ बाजारात शोभायात्रेत सहभागी होऊन महाराजांच्या पालखीचे व प्रतिमेचे पूजन केले. पांढरा ड्रेस व टोपी घालून मिरवणुकीत सहभागी झालेल्या समाजबांधव व महिलांच्या लक्षणीय उपस्थितीने सर्वांचे लक्ष वेधले. पृथ्वीचे संरक्षण करण्यासाठी देशातील प्रमुख संस्थांनी दोन हजार एकवीसमध्ये सामाजिक स्तरावर भूमी सुपोषण व संरक्षणासाठी राष्ट्रीय स्तरावर जनजागरण अभियान सुरू केले असून या राष्ट्रीय सामाजिक चळवळीचा शुभारंभ करण्यासाठी श्री मंगळग्रह संस्था आणि अक्षय कृषी परिवार यांनी पुढाकार घेतला आहे. एकोणीस मार्च रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या चळवळीचा प्रारंभ केंद्रीय कृषी मंत्री नामदार शिवराजसिंह चौहान उपस्थित राहणार आहेत. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, धार्मिक, सामाजिक व कृषी क्षेत्रातील अनेक महनीय व्यक्ती उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान श्री मंगळग्रह मंदिरात दाक्षिणात्य शैलीतील विश्वातील एकमेव श्री भूमी मातेची आहे. मातेच्या जन्मदिनाच्या शुभमुहूर्तावर श्री मंगळग्रह मंदिरातून भूमी सुपोषण या राष्ट्रीय स्तरावरील जनजागरण अभियानाचा प्रारंभ होणार आहे. हे आम्ही आमचे सौभाग्य समजतो. भूमी सुपोषण करून देश सुजलाम सुफलाम करण्यासाठी या अभियानाची सुरुवात होत आहे. ही आपल्या जिल्ह्यासाठी व खानदेशवासियांसाठी ही अत्यंत आनंदाची व अभिमानास्पद बाब असल्याचे मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी म्हटले आहे. जळगाव जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी भुसावळ येथील हिंदी सेवा मंडळ संचलित र न मेहता हिंदी प्राथमिक विद्यामंदिर शाळेचे उपशिक्षक अमित विजय चौधरी यांची तर उपाध्यक्षपदी अमळनेर येथील साने गुरुजी प्राथमिक विद्यामंदिर शाळेचे शिक्षक स्वप्नील वसंतराव पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. जळगाव येथे शनिवारी पतसंस्थेच्या कार्यालयात संचालक मंडळाच्या बैठकीत ही निवड झाली.
यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आर आर पाटील यांनी कामकाज पाहिले. निवडीनंतर नवनियुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे संचालक मंडळाने अभिनंदन केले. यावेळी पतसंस्थेचे ज्येष्ठ संचालक प्रसन्ना बोरोले, सलीम तडवी, गोविंदा लोखंडे, आशिष पवार, संतोष मराठे, प्रशांत साखरे, सुनील पवार, रुपाली पाटील, गणेश लोडते, प्रफुल्ल सरोदे, वना महाजन, राकेश पाटील, धनंजय काकडे, अविनाश घुगे, महेंद्र रामोशे, मोहन पालवे उपस्थित होते. या निवडीमुळे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर शहरातील कुमारी अनोखी प्रबल गुरव हिने हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायन या विषयात मुंबई केंद्रातून पहिली येण्याचा मान पटकवला आहे. या कठीण परीक्षेत तिने सभा गायनात शुद्ध कल्याण हा राग प्रस्तुत केला व उपशास्त्रीय प्रकारात ठुमरी सादर करून परीक्षकांना मंत्रमुग्ध केले. अनोखी हिने वयाच्या अवघ्या सातव्या वर्षापासून संगीताच्या परीक्षा देण्याची सुरुवात केली होती. पूर्व प्राथमिक ते विशारद या अशा आठ स्तरांच्या परीक्षेत तिने सलग विशेष यश संपादन करत वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी संगीत विशारद होण्याचा मान मिळवला आहे. अनोखी ही सुप्रसिद्ध शहनाई वादक म्हणून नावलौकिक मिळवले स्वर्गीय वसंतराव गुरव यांची नात असून व वडिलांचा शहनाई वादनाचा वारसा पुढे नेणारे प्रबल उर्फ चिमू गुरव यांची ती सुकन्या आहे. तिच्या या यशाबद्दल सगळीकडून तिचे कौतुक होत आहे. अमळनेर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या अंबऋषी टेकडी जलशुद्धीकरण केंद्रात अहोरात्र कर्तव्यावर असणाऱ्या पालिकेच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यावश्यक असलेल्या साहित्य पुरवण्यात आले आहे. साहित्यात ॲल्युमिनियम शिड्या, life jacket, life ring, torch तसेच सेफ्टी हॉर्नेट यांसारख्या अत्यंत महत्त्वाचे सुरक्षा साहित्याचा समावेश आहे. यासाठी नगराध्यक्ष डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी मुख्याधिकारी गणेश शिंदे आदेश देता तात्काळ साहित्य उपलब्ध केले आहे. एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी संसदेत सादर केलेला दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या बारा वर्षांच्या स्थिर शासन, आर्थिक अनुशासन आणि सुधारित धोरणांच्या निरंतरतेचे प्रतिबिंब असल्याचे जळगाव लोकसभेचे खासदार स्मिताताई वाघ यांनी म्हटले आहे. सदर अर्थसंकल्प विकासोन्मुख, जनकल्याणकारी, समावेशक आणि भविष्याभिमुख आहे. तो सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका मजबूत या भावनेला अधिक बळकटी देत असल्याचे खासदार वाघ यांनी पुढे म्हटले आहे.
महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थि कलश मंगळवारी तीन फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता अमळनेर शहरात दाखल होत असून शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात अस्थि कलशाचे दर्शन घेता येणार आहे. त्यानंतर कलशाची रथयात्रा काढून पाडळसरे धरणावर अस्थि कलश विसर्जन होणार आहे. जनसेवेचे व्रत जीवनभर जपणारे, लाखोंच्या हृदयात अढळ स्थान निर्माण करणारे लाडके नेते स्वर्गीय अजितदादा पवार आजही स्मृतींमधून मार्गदर्शन करीत आहेत. त्यांच्या पवित्र अस्थि कलशाचे दर्शन घेऊन कृतज्ञ अंतकरणाने नतमस्तक होण्याची ही भावनिक वेळ असल्याने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व दादा प्रेमींनी मंगळवारी दुपारी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान दर्शनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात उपस्थित राहावे. यानंतर अस्थिकलश रथयात्रा अमळनेर ते धार ते मारवड ते कळमसरे ते पाडळसरे मार्गे पाडळसरे धरण येथे पोहोचेल व पाडळसरे धरण येथे अस्थि विसर्जन करण्यात येणार असल्याची माहिती माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांनी दिली आहे. दरवर्षाप्रमाणे यंदा देखील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी अमळनेर शहरात मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरी करण्यात येणार आहे. तरी नाट्यमंदिरात सजावट व विद्युत रोषणाई करण्याबाबत सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे पालिकेला निवेदन देण्यात आले. या पवित्र दिवशी संपूर्ण तालुक्यातून मोठ्या संख्येने शिवप्रेमी दर्शनासाठी व कार्यक्रमासाठी नाट्यगृहात येतात. त्यासाठी संपूर्ण परिसर स्वच्छ व सुंदर ठेवण्यात यावा, तसेच पथदिवे दुरुस्त करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची पॉलिश करण्यात यावी अशी मागणी समितीतर्फे करण्यात आली आहे. पैसे पडल्याचे भासवून अडत व्यापाऱ्यांची मोटरसायकलवर लावलेली पिशवी लांबवणाऱ्या आरोपीला अवघ्या एका तासात पोलिसांनी अटक करून चोरीस गेलेला पैसा परत मिळवला आहे. बहादरपूर रस्त्यावरील झामी चौक येथील अडत व्यापारी अण्णा साहेबराव महाजन हे दोन फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता आपली मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस डी एक्स चाळीस सत्तावन्नवर दोन लाख आठ हजार रुपये घेऊन बँकेत भरायला गेले. एक लाख तीस हजार I C I C I बँकेत भरणा केल्यावर ते महाराष्ट्र बँकेत गेले. दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्याजवळील उरलेले अठ्ठ्याहत्तर हजार रुपये असलेली पिशवी घेऊन बँकेच्या बाहेर पडले असताना त्यांना एक जणाने पैसे खाली पडल्याचे सांगितले आणि अण्णा पैसे उचलायला खाली वाकले, तोच तो इसम मोटरसायकलला लावलेली पिशवी घेऊन पळाला.
घटनेचे वृत्त कळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, प्रशांत पाटील, उज्ज्वल म्हस्के, विनोद संदानशिव, नितीन मनोरे यांना सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीचा शोध घेण्यास सांगितले. पथकाने फुटेज तपासली असता तीन चार आरोपी असल्याचे समजले. आरोपींनी चोपड्याकडे पलायन केल्याचे समजल्यावर शोध पथकाने त्यांचा पाठलाग सुरू केला. तसेच तातडीने चोपडा पोलिसांना संदेश देण्यात आला. तिकडून चोपडा पोलीस वेले गावाजवळ थांबलेले होते. पोलिसांनी त्यांना थांबवून ठेवले. तोपर्यंत अमळनेर पोलिसांनी त्यांच्यावर झडप घातली. अवघ्या एका तासात आरोपींना पकडण्यात आले. त्यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी त्यांची शिनू नावे बालू बारगुंडा, शिवकुमार व्यंकटस्वामी बारगुंडा, गणेश सुबरमणी तेली राहणार अमरनगर उज्जैन मध्य प्रदेश अशी सांगितले. अमळनेर पोलीस स्टेशनला तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार करीत आहेत. घरमालक लग्नाला गेलेले असताना अज्ञात चोरट्यांनी घर फोडून घरातील सहासष्ट हजार रुपयांचे दागिने चोरून नेल्याची घटना दोन फेब्रुवारी रोजी पहाटे उघडकीस आली. मोईन खान हबीब खान पठाण राहणार गांधलीपुरा चौकीजवळ यांचे गरीब नवाज चौकात मेडिकल दुकान असून ते एकतीस रोजी रात्री नातेवाईकांच्या लग्नाला सुरत गुजरात येथे गेले होते. दोन रोजी पहाटे ते परत आले असता त्यांना घरातील सर्व साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले. कपाटाचे कुलूप तोडलेले दिसले. लॉकरचे पण कुलूप तोडलेले आढळले. वरच्या मजल्यावरील देखील दोन्ही कपाटाचे कुलूप तोडलेले दिसले. दरम्यान वरच्या मजल्याच्या खोलीच्या मागच्या दाराचे आणि खालच्या मजल्यावर देखील घराच्या मागच्या दाराचा कडीकोयंडा कुलूप तोडलेले आढळून आले. घरातील बारा ग्रॅम वजनाचे सोन्याचे नाणे व अंगठी, पाच हजार रुपयांची चांदी, एक हजार रुपये चांदीचे कडे असे एकूण सहासष्ट हजार रुपयांचे दागिने चोरीस गेले आहेत. अज्ञात चोरट्याविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत.